नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. हातगाव ग्रामपंचायत येथे धरणे आंदोलन सुरू. नागरिकांच्या कराचा हिशेब मागितला. जोपर्यंत लेखी आश्वासन नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 15 जुलै 2025 अकोला जिल्ह्यातील हातगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज 15 जुलै 2025 रोजी माजी सैनिक सुरेशभाऊ जोगळे यांच्या नेतृत्वाखाली अनिश्चित काळासाठी धरणे आंदोलन सुरू झाले आहे. गावातील नागरिकांनी, विशेषतः वॉर्ड क्रमांक 1 मधील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे, ज्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनावर दबाव वाढला आहे. मुरुम रस्त्यावरील घोळ आणि कराच्या पैशांचा हिशेब मागितला. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी दुपारी सरपंच अक्षय राऊत आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री शिरसाट हे आंदोलनाच्या ठिकाणी कार्यालयीन पत्र घेऊन पोहोचले. यावेळी आंदोलनकर्ते माननीय सुरेशभाऊ जोगळे तसेच गुणवंतनगर येथील नागरिक आणि महिलांनी आपले प्रश्न प्रशासनासमोर मांडले. विशेषतः रस्त्यावर बिनधास्तपणे मुरूम टाकण्याबद्दल सरपंच आणि अधिकाऱ्यांकडे कोणतेही समाधानकारक उत्तर नव्हते, ज्यामुळे आंदोलनकर्त्यांचा संताप वाढला. वॉर्ड क्रमांक 1 मधील महिलांनी आपला मुद्दा अत्यंत तीव्रतेने मांडला.
गोल्ली फक्त एवढाला खाड्या आणून टाकल्या होत्या, मुरुम आलाच नाही.
नाही, ते तेव्हा आपण कधी टाकलं होतं तुम्हाला सांगतो.
त्याच्यानंतर तर आलाच नाही. ते एवढुले एवढुले हे टाकले आमच्या इथं आलाच नाही ना.
ते बी साहेब कुठं टाकलं, कुठं नाही टाकलं, कुठं पंचनामा, कुठं कागद कारवाई, कुठं असं चालू आहे.
मुरुम आलाच नाही.
काका सांगतो, तुमचा आला वार्ड किती मोठा आहे तर राणा लेआउट
चार कुठे कुठे पडणार आहे?
आमच्या घरासमोर इतका खड्डा आहे, पण तिथं अजून एक मुरमाचा खडा बी नाही पडला बाहेर.
पूर्ण. काका, आपल्याला जर समजा जर.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या वॉर्डमधून ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणात कर, टॅक्स भरला जातो, परंतु त्या कराचा उपयोग कुठे करण्यात आला याचा हिशोब आणि माहिती त्यांना अद्यापही मिळालेली नाही. लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. माजी सैनिक सुरेश जोगळे यांनी यावेळी आपली भूमिका स्पष्ट केली.
15 जुलै 2025 ग्रामपंचायत कार्यालय येथे मी धरणे आंदोलन देत आहोत. गेल्या 2 वर्षापासून मी मंगलम कार्यालय याबाबत नोटिसा देऊन ग्रामपंचायत कोणत्याही प्रकारची त्यावर कारवाई करण्यात आली नाही. त्याच्यानंतर हातगाव शिवारमधील शेतरस्ते हा एक माझा प्रश्न आहे आणि रोजगार सेवकाने मनमानी करून मोठ्या प्रमाणात रोजगार हमी योजनेमध्ये भ्रष्टाचार केला तो पण प्रश्न आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे संपूर्ण खाते चौकशी करण्याबाबत एक हा प्रश्न. दलित वस्ती सुधार योजनेमधून गेल्या 3.5 वर्षापासून मी म्हणजे 2025 सुधार योजनेमधून सदर म्हणजे 2,25,000 रुपये हे कोणतंही काम न करता त्याची विल्हेवाट लावलेली आहे आणि गेल्या 3.5 वर्षापासून मी त्याचा पाठपुरावा करत, परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती इकडचं टोलमान टोलवी करत आहे, त्यामुळे हे प्रकरण असंच स्थगित आहे. जे पैसे जमा झाले ते पैसेसुद्धा जमा झाले नाही. गटविकास अधिकारी यांनी ते जबाबदारी स्वीकारायला पाहिजे, ते जबाबदारी स्वीकारली नाही आणि त्यामुळे माझं म्हणणं आहे की त्याच्यावर चौकशी करून फौजदारी गुन्हा झाला पाहिजे आणि ग्रामपंचायतला जे 2,25,000 रुपये जे गेले ते वापस आले पाहिजे आणि फौजदारी गुन्हा दाखल झाला संबंधित आहोत. आणि हे सर्व प्रकरण बऱ्याच दिवसापासून म्हणजे प्रकरण पेंडिंग आहे आणि आमच्या ग्रामपंचायतचा कर अर्बन भागातून खूप मोठ्या प्रमाणात येतो, पण तिकडे कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही. सुविधा नसल्यामुळे वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यावर कोणतीही ॲक्शन घेण्यात येत नाही. म्हणून मला हे धरणे आंदोलन देण्याचा भाग पडलेला आहे. आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे मी जिथे राहतो वार्ड नंबर 1 मूर्तिजापूर शहर भागामध्ये येते ते आणि त्याचा परिसर खूप मोठा आहे गुणवंत नगर म्हणून. त्या परिसरामध्ये अद्यापपर्यंत मी 20 वर्षापासून रहिवासी असून अद्यापपर्यंत एकही रोड करण्यात आला नाही. आमचं म्हणणं आहे आणि नागरिकाचं म्हणणं आहे, रहिवाशाचं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या दिवसाचा कर भरतो, त्या कराचा पैसा कुठं खर्च केला जातो, म्हणून आम्हाला हिशोब पाहिजे. म्हणून या सगळ्या महिला आज आल्या होत्या, त्या कारणाने ह्या संपूर्ण कॉलनीतल्या महिला येऊन इथं त्यांचा आक्रोश त्यांनी इथं दाखवला. आणि सरपंचासोबत ज्या म्हणजे चर्चा झाली त्या चर्चेत सरपंचांनी कोणतंही ठोस उत्तर दिलं नाही. त्यांनी संपूर्ण उत्तर म्हणजे की गटविकास अधिकारी त्या अधिकारामध्ये येते, त्याच्यामध्ये येते. सरपंचाला एवढी पॉवर आहे की तो एक मंगलम कार्यालय बंद करू शकतो आणि चौकशी करू शकतो, परंतु त्याचे सगळे कागदच खोटे आहे. त्यांनी ठराव घेतला तोही खोटा आहे, ते कसे काय करणार आहे? म्हणून माझी विनंती आहे या संपूर्ण याची चौकशी करून जो जो याच्यात जबाबदार आहे त्याला कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले. हातगाव ग्रामपंचायतचा कर जवळपास माझ्या माहितीनुसार जर केला तर 30 ते 40 कोटी रुपयाचा दरवर्षाला होऊ शकतो. परंतु सर्व कर मोठमोठे जे अधिक आपले काय म्हणतात त्याला, ज्यांचे मोठ्या मोठ्या कंपन्या आहे किंवा काय आहे ते सर्व चोरी करत आहे. त्या चोरी करत असल्यामुळे काय होते की तो कर येत नाही. तो कर न आल्यामुळे आमच्या गावाचा विकास होत नाही. म्हणून आमच्या गावाचा विकास नाही आहे. नाही तर आमच्या गावाचा कर जवळपास 30 ते 40 कोटी रुपये दरवर्षाला होऊ शकते. जर वसुली जरी नाही झाली, एका वर्षाला जर 20% जर वसुली केली तर 10 कोटी रुपये होऊ शकते. 10 कोटी रुपये प्रत्येक वार्डात, 5 वार्ड आहे, 5 वार्डामध्ये जर 10 कोटी खर्च केले तर 5 वर्षात एकही काम असं राहत नाही की विकास झाला नाही म्हणून. परंतु पूर्ण गावात तुम्ही जर फिरसान आमच्या गावामध्ये तर कोणत्याच प्रकारच्या सुविधा नाही, खड्डे कुठं म्हणजे घाण साचलेली, रस्ते चालायला नाही, हा सगळा प्रकार या ग्रामपंचायतमध्ये होत आहे.
जोपर्यंत त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करण्याची संधी मिळत नाही आणि त्यांच्या मागण्यांबाबत लेखी स्वरूपात पत्र प्राप्त होत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
की जो आपल्या कर्मचाऱ्यावर खर्च होतो तो उपलादी खर्च होऊन राहिला, तो अयोग्य खर्च होऊन राहिला. 3 कर्मचारी आहेत, 3च कर्मचारी काम करू शकते. तुमच्या इथं तुम्ही आल्यानंतर एकही कर्मचारी नसते. मी तुम्हाला किती वेळा म्हटलं की बघ कुठं आहे तुमचे कर्मचारी, तुम्ही सांगू शकत नाही आणि नव्हतेच. मग हा पैसा का उपलब्ध खर्च करून राहिला तुम्ही? म्हणजे म्हणून आमचे रस्ते नाही होऊन राहिले ना कुठेही.
कर्मचारी मामा आपण लावलेलेच नाही आहेत ना. म्हणणं आहे की बा कर्मचारी जरूरत आहेच ना त्याची.
मग जरूरत आहे तर मग तिथं जरूरत आहे तर मग हे बाकीचे कर्मचारी काय करू राहिले? मग नाही काम आहे तर कामच नाही करत कोणी.
सगळ्या जणांवर, सगळ्या कर्मचाऱ्यावर आपापले कामं वाटप वाटप केलेले आहे.
या आंदोलनाला श्री शिवा राऊत, श्री देवेंद्र बोळे, पदामकर भावनगरे, माजी सैनिक संजय जोगळे, वामनराव गोपकर, नसीमभाई, अतुल शिंदे, सौ भावनगरे ताई, सौ शिलाताई जोगळे, जया टिपरे, सौ सुरेखाताई जडे, निलिमा चहाकर, प्रभाकरराव जोगळे, विजय राऊत, माजी सरपंच हरिभाऊ शेकार, प्रदीप डांगे यांसह शेकडो कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत लढा देण्याचा निर्धार केला आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.